जेव्हा आपण एखादे नवीन काम सुरू करतो तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे आपण काम करायचे बंद करतो. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत असतात. अपयशाला न घाबरता उलट यशस्वी होण्यासाठी आपण आणखी प्रयत्न करणे गरजेचे असते. स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही, हे आपण एका गोष्टीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. एका गावामध्ये एक साधू राहत होते. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत असे तेव्हा ते जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण मुले आली होती. गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी साधूविषयी सांगितले. त्या मुलांचा यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांनी हे अशक्यच असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा दहा मिनिटे नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाचली, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण साधूला विचारले. त्यावर साधू बोलले, एकतर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो, मग किती उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक आहे.